गिरणी कामगारांच्या घरांची प्रतीक्षा लांबण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार गिरणी कामगारांसाठीच्या सुमारे आठ हजार घरांची सोडत काढण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. असं असलं तरी सोडती यादी अर्जदारांची सर्वसमावेशक यादी तयार करण्याचे निर्देश देखरेख समितीनं दिले आहेत. त्यामुळे या सोडतीसमोर पेच निर्माण झालाय. नवी मुंबईत सिडकोच्या इमारतींच्या प्रवेशद्वाराजवळच्या मोकळ्या जागा सिडकोनं विक्रीला काढल्या आहेत. नियमात बसत नसतानाही प्रवेशद्वाराजवळचे ओटे विक्रीला काढण्यात आले आहेत. इमारतीच्या प्रवेशद्वाराजवळ फेरीवाले बसणार असल्यानं रहिवाशांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण आहे. शिर्डीसाठी देशातल्या दहा महत्त्वाच्या शहरांमधून विमानसेवा सुरू होणार आहे. आजपासून जयपूरहून शिर्डीसाठी विमानसेवा सुरू झाली आहे. याशिवाय भोपाळ, अहमदाबाद, चेन्नईमधून विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. ही विमानसेवा दहा जानेवारीपासून सुरू होईल. मुंबई, हैदराबाद, दिल्ली पाठोपाठ दहा ठिकाणाहून दररोज शिर्डीसाठी विमानसेवा सुरू होणार असल्यानं साई भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता सर्वसामान्यांशी निगडीत चार महत्त्वाच्या बातम्यांवर नजर टाकूयात. बनावट लायसन्सना लगाम घालण्यासाठी केंद्राकडून हालचालीला सुरुवात झालेली आहे. यापुढे ड्रायव्हिंग लायसन्स आधारशी लिंक करणं अनिवार्य करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी दिली आहे. एखाद्या गैरव्यवहारानंतर अपघातानंतर पळून गेलेला चालक स्वतःचं नाव बदलून नवीन परवाना मिळवू शकतो, परंतु त्याचा परवाना आधारशी लिंक असल्यामुळे तो नवीन परवाना मिळवू शकणार नाहीये. तर गावी जाण्यासाठी मेल एक्सप्रेस पकडणाऱ्यांना आता नियोजित वेळेच्या वीस मिनिटं आधी स्टेशनवर पोहोचावं लागेल. विमानतळावर असणाऱ्या कडेकोट सुरक्षा व्यवस्थाप्रमाणे रेल्वे स्थानकावरही सुरक्षा प्रणाली लागू करण्याची योजना आखण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत प्रवाशांना सुरक्षेचे सगळे टप्पे पूर्ण केल्यानंतर रेल्वे स्थानकात प्रवेश मिळेल. यामुळे उशीर झाल्यास गाडी सोडण्याची वेळ येणार आहे. तर नागरिकांचा डेटा चोरणाऱ्या फेसबुकची चोरीची सवय काही जाण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. ज्यांची फेसबुक खाती नाहीयेत त्यांची माहिती फेसबुककडून चोरली जात असल्याचा आरोप ब्रिटनच्या एका संस्थेनं केलाय. फेसबुक इतर डमी तेवीस ॲपच्या माध्यमातून माहिती चोरत असल्याचा अहवाल जर्मनीत एका कार्यक्रमात मांडण्यात आला. तर चौथी महत्त्वाची बातमी आहे डिजिटल इंडियाशी निगडीत. जगातील दुसरा मोठा ऑनलाईन बाजार असणाऱ्या भारतात आता ई वॉलेटचा वापर आठ टक्क्यांनी वाढलेला आहे. एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. भारतीय संघानं विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली ऑस्ट्रेलियाला त्यांच्याच मायभूमीत पराभूत करण्याची किमया करून दाखवली आहे आणि कसोटी मालिका दोन एक न खिशात घातली आहे. सिडनी कसोटीवर पावसानं पाणी फेरल्यानं कसोटी अनिर्णित राहिली. ऑस्ट्रेलियात बहात्तर वर्ष अकरा कसोटी मालिका खेळल्यानंतर भारताला पहिल्यांदाच मालिका विजयाचा पताका जी आहे ते रोवता आलेली आहे. भारतीय संघानं ॲडलेड आणि मेलबर्न कसोटी जिंकून मालिकेत आघाडी घेतली होती. सध्याची मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी पाहत आहोत क्रीडा क्षेत्रातून.
कसोटी मालिकेचा आजचा पाचवा दिवस आहे, मात्र पावसानं व्यत्यय घातल्यामुळे आजची कसोटी जी आहे ती अनिर्णित राहिलेली आहे. मात्र या संपूर्ण मालिकेत भारतानं दोन एक न आघाडी घेतलेली आहे. भारतीय संघानं विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली ऑस्ट्रेलियाला त्यांच्याच मायभूमीत पराभूत केलेलं आहे आणि ही किमया करून दाखवलेली आहे आणि कसोटी मालिका दोन एक न खिशात घातली आहे. सिडनी कसोटीवर पावसानं पाणी फेरलं आणि त्यामुळे कसोटी अनिर्णित राहिलेली आहे. ऑस्ट्रेलियात बहात्तर वर्ष अकरा कसोटी मालिका खेळल्यानंतर भारताला पहिल्यांदाच मालिका विजयाची पताका रोवता आली आहे. भारतीय संघानं ॲडलेड आणि मेलबर्न कसोटी जिंकून मालिकेत आघाडी घेतली होती आणि कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघानं ऑस्ट्रेलियात इतिहास घडवलाय.